गोपालकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला. गोपाळपूरचा काला हा घेतल्याशिवाय इथला भाविक पंढरपूरला येणारा प्रत्येक वारकरी हा परत जात नाही. इतकं ह्या काल्याचं महत्त्व आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत जनाबाई, संत नामदेव या सगळ्या संतांनी या ठिकाणी काला केल्याची ही गोपाळपूरची भूमी आहे. आणि या गोपाळपूरच्या भूमीमध्ये सगळे संत एकत्र येऊन हा समतेचा काला हा या ठिकाणी करतात. प्रत्येकजण वारकरी फडकरी आपापलं कीर्तन करतात आपापल्या फडाचं आणि त्या ठिकाणी गोपालकाला घेऊन मग ते आपल्या गोपाळपूरच्या या ठिकाणी काल्याचा प्रसाद घेऊन गावाकडं परत जातात. अशी गोपाळपूरच्या ह्या काल्याची महती आहे. कार्तिकीचा काला हा आषाढीच्या काल्याच्या मानानं थोडा कमी असतो, परंतु जे जे चातुर्मासामध्ये पंढरपुरामध्ये असतील, अनेक क्षेत्रामध्ये, आळंदीमध्ये असतील, नाशिकमध्ये असतील, हे सगळे संत या ठिकाणी भाविक या काल्याच्या निमित्तानं गोपाळपूरला येतात. आज गोपाळपूरला पहाटे तीन वाजल्यापासूनच सगळ्या भाविकांची गर्दी चालू होती. सगळ्या भाविकांनी श्रीकृष्णाचं दर्शन मनोभावे दर्शन घेतलं आणि सगळे आपापल्या गावाला गेले. या काल्याच्या निमित्तानं प्रशासनानं उत्तम व्यवस्था ठेवली होती. मंदिर समितीनं या ठिकाणी लोकांना प्रसाद कसा मिळेल, सुरक्षितता कशी राहील, दर्शन कसं व्यवस्थित होईल, अशा प्रकारची सर्व व्यवस्था या ठिकाणी मंदिर आमच्या मंदिर ट्रस्टनं केली होती. सर्वांनी या ठिकाणी भाविकांना कशा प्रकारच्या सुविधा लाभतील, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, सर्वच क्षेत्रातील लोकांनी या ठिकाणी मदत केली आणि हा गोपाळपूरचा गोपालकाला हा अतिशय निर्विघ्नपणे पार पडला. नेहमीच पार पडत असतो, तो आज या ठिकाणी पार पडला. गोपालकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला.